मिरजेतील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते व महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार उद्योगपती सी.आर. सांगलीकर यांचा वाढदिवस मिरज येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. मिरजेतील महात्मा गांधी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. मिरजेतील उद्योगपती सी.आर. सांगलीकर यांच्या शनिवार पेठ येथील जनसंपर्क कार्यालय येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिर अंतर्गत डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, रक्त तपासणी यासह शहरात विविध उपक्रम राबवण्यात आले. तसेच मिरजेतील फाटक वृद्धाश्रम व अपंग विद्यार्थ्यांच्या शाळेत फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अक्षय ब्लड सेंटर मिरजचे हजरत पखाली, डॉक्टर जयदीप शिंदे, मयुरी हवालदार, हणमंत वाघमारे, रोहित कदम तसेच दृष्टी हॉस्पिटलचे अल्ताफ मुजावर, सुभान पटेल, आयुब पटेल, संभाजी फडतरे या टीमकडून या मोफत आरोग्य शिबिराचे नियोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर मंगळवारे, अनिल सुगणावर, किरण कांबळे, अभिजित रांजणे, सचिन इनामदार, मेहबूब मनेर, किरण पाटील, स्वप्नील शिवशरण, रजाक चिकोडे, दीपक कांबळे, अनिल पडवळ, राजू मगदूम, विजय मगदूम, समीर सनदी, योगेश निरगुणे, सुजय कांबळे, अमोल पाटील, रोहित शिंदे, सुनील गस्ते, शकुंतला कांबळे, नितीन भोसले, रंजना शिकलगार, रंजना कांबळे, रेखा कांबळे आदी उपस्थित होते.